मंडळी मी दोन दिवस अं, दोन माझे <laughs> सॉरी दोन दिवस दोन माझे ब्लॉग तुम्ही बघितले असेल की मी मामाच्या इकडे गेले होते तर त्या दिवसाचे ब्लॉग आहे. त्याच्या म्हणजे एका दिवशी मी गेल्याच्या दिवशी संध्याकाळी एक भाताची स्टोरी झालेली की अं, म्हणजे काय जेवण करायचं बुवा असं म्हणलं होतं. मी म्हणलं मला काही जेवायचं नाही. अं, मी खाल्लं होतं भेळ वगैरे खाल्ली होती आम्ही तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल. तर मग आई म्हणली मला काही जेवायचं नाही. अण्णा म्हणले जाऊन दे मग आता मी काय फक्त माझ्यापुरता भात करतो. तर तो भात करताना जिची स्टोरी आहे ना ती मी शूट केलेली आहे आणि मी आता हसते पण त्यामुळं की मी आता ते व्लॉग एडिट करत होते ना खूप हसून हसून हे झालेलं. तर तुम्ही पण बघा तुम्हाला नक्की आवडेल.
One, two, three, four.
तिच्या हातातून मोबाईल घे आणि तुला कसं करायचं ते कर. तिच्या नको नाचला
तिला कुठे येते काढता? ती काय काढीत होली एवढं काय तिला कवा येत आता बसली तर मधी.
चपात
घेशील ते लाकूड तर आपण सगळे येऊ
लोखंडाचं आहे ना कप खरं.
पेढीला झोप आली.
पिढ्याला आली झोपून करायचाय भात.
हम्म.
तुला नाही येत तांदूळ इथं जायचं का
आता मग अशी म्हणली मला अजिबात एक घास सुद्धा नाही खायचा एक
हम्म. आता किती बाऱ्या म्हणत राहीन कवर म्हणन. पार मी हाय तवर चालूच भात आता नाही खायचा तिला मागा म्हणली.
तूच म्हणली मग मला नाही खायचा.
मगा म्हणली नाही खायचा आणि आता तिला खायचा.
आणि आता अर्धा किलो तांदूळ घेऊन आले आता
आता हा. आणि आता मग भात खायचा. अगं काय आहे?
बोल बोल अजून बोल.
काहीच करून नाही देतीन खावणं देईनात आणि रावणं देईनात.
हा.
आणि कांदा खुरप इळमाळ खुरप खुरप खुरप.
मला मला झाली जळजळ.
आणि आण पैसे.
मला मला झालं पीठ.
आणि खाऊन दे. निर आण पैसे. दुसरं नाही काही. मी काम केलं का मग बरं वाटत त्यांना होईल सगळ्यांना. मी नाही केल्या मग जमत नाही.
आता तुलाच लागत या जास्त हात पाय ताणवायला नाही तर एक जागा बसल्या परत लोचका होईल.
हा. हा ना. एक जाग्या बसल्यावर खरंच उचलायला लागन.
कालच्या त्या ये तुया येईन म्हणे तुया. ती आलती ना वाघुरीची येईल.
हा.
तिला जे जे शिबी आणावं लागणार उचलायला.
<laughs> बघ.
हा.
मग काही बी बाई आता लई निघले. पावडर सुनू सुनू का काय फुनू. मग ठेरलर लवरी. मग हा सगळी सोनं सांगितली ते.
अच्छा दोघं इथलीच आहे तुम्ही.
ती काय कुठून आली नाही लातूर बार्शीहून.
अगं ती राहायला काळ्याच्या मळ्यात होती. मी तिकडे लिमगावच्या शिवाला तर पाटलाच्या मळ्यात.
हा तुम्ही ना
पाटील घराणा आणि बोच्याला हात पुराणा. काय करती?
मग तूच होती डोंगर बसाय तूच होती मावर
मग वरची वर निर.
बारीकपणी
काय खरं? मी आहे पाटील आणि मी आहे सरपंच अन काय खरं यांचं? हा?
अण्णाचा पप्पा ना गावचे पाटील होते.
हा होते.
आणि आईचा बाप सावकार होता माहिती का तुला?
हा आईचा बाप पैसे वाट्या होता
हा, सावकार होता सावकार.
मी पाहिलं होते लय पैसे घेतला.
हा. लय पैसे लय पैसे होत पण आम्ही शिवरात्रीला चाललो ना रामलिंगला त्या रानं देत होता.
तुला घाल दिला होता बरं.
त्या रान
चार
त्याच्यात काय येत
आम्ही त्या काळात लई
आता का नाही चारण
त्याच्यात काय येत असं
त्याच्यात सगळं येत होतं खायचं लई फुगत होतो.
होय.
मग आता तुम्हाला
फुग
पहिल्या काळात चार आणले असायचा
ते तेरानं केवढ्याच किती जाग्यावर झालं किती पैशाच्या?
हजार एक
फुगत होतं माहिती आहे
त्याच्यात काय यायचंच नाही.
पहिलं होतं तेरानं.
वसरले वसरतच नव्हतं फुगल्यावर.
आणि हा शेंगुळ्या रेवड्या ह्या अशा जिन्सा सगळ्या याच्या बेळ यायची.
बघा अण्णांनी चूल पेटवलेली आहे आता भात करायचा आहे
उजू खायच्या जिन्सा नारंगी गोळ्या किती होत्या चांगल्या. असं तुमच्या नव्हतं हे असं बुसकाट. ते काय आणला शिंगाड बाबू तिखट. ते वाचला चाईत काय पोत तोंड भाजलं. आम्हाला तसं नव्हतं. आम्हाला धान्य सगळं भक्कम होतं भक्कम.
हम्म.
मग आणि आता आमच्या वाणी तुम्हाला काम होत्या का?
तांदूळ
हम्म.
आपण आता हे काय पिढी लय लवकर मरणार आहे चाळीस
तुमची नाही काम.
हम्म
पन्नास वर्षापर्यंत
मग
हम्म नाही जगणार.
मी तर म्हणजे चाळीस आहे वर्ष मी मरते
आणि काम अग चांगल्या चांगल्या बाया फिक्या पडा द्यात माझ्या संग.
हा.
कामाला कांद लागवडीला तसंच खुरापणीला तसंच कंच्या कामाला मी पुढंच आहे त्यांना नाही कवा आजू गावले. काठी येत तर काम करणार निबार.
गावली गावली फक्त पाटलाच्या बाळाला गावली नाही तर नाही कोण
<laughs> मग नाही दुसरं कोणाला गावले.
बरोबर बरोबर.
लई लोक मला म्हणायचे लई लोक मला म्हणायचे अरे तुला गोपून टाकीन.
बायांची नाही हवा. मग सुना तर माया मोर फिकाट.
म्हणलं बघू आता कोण कोण येतो
सुनांना तर नाही काम.
खरं म्हणायचे का असे?
मग
हा लई लोक मला म्हणायचे ठीक आहे सोरी दे.
मग आता काय करायचं
मी आमच्या शाळेतल्या पोराला सांगते आमच्या आजीचा आवाज डेंजर
हम्म.
सुरीनी पेटवायचं एक तेवढं का काय आणलं इकडून पैसे देऊन काय असं काम आहे?
अशी म्हातारी असली
ते एवढं एवढं चिंदूक त्याला फे- सुरी गेली बस कापीत द्यायचं पेटून किती उता आलाय त्याला.
तोंड किती उद्धट म्हणून ते.
गाण वास येते त्याच त्याचं काय
हा गाणवाच येतो
तांदूळ
आमच्या राज्यात नव्हतं असं.
तुमच्या राजात
आम्हाला कडाक खाणं होतं भारी दूध दही अं, ताक असं असं करून
आता नाही ग.
आता नाही का का दूध?
रवीनी
मला दही लय आवडत.
आणि असं साखर टाकली का भारी लस्सी व्हायची.
हम्म.
हा.
शेंगदाणं गुळ गुळ नाही गावला तर साखर आणायची त्याच्या संग पण खायचं.
दही लशी दही लशी तिच्या करा
हा ना तुमच्या काळात नव्हतं का?
अन्नाच्या काळात होती दारू त्यांना काय खाल्लं त्यांनी र टिपाडा वड वड.
पण त्या का
दारू गांजा बिड्या तमाखू एवढ्या मटण मच्छी
ना
आम्ही होतो का तेव्हा?
हे सगळं खाणं पण आता सगळं बंद.
मग कुठे गेलेले होते मस्त होते हम्म.
दारू बिडी नाही तमाखू नाही काही सुद्धा व्यसन ठेवलं नाही असं मुक्त झाले बघ.
तंबाखू नाही काही नाही हा.
आई मला भात करता येतो.
हा तुला सगळं येत.
बघ कढई घ्यायचं त्याच्यात पाणी वाटायचं त्याच्यात मीठ टाकायचं त्या अं, तांदूळ जायचं मग त्याच्यात टाकायचं उकळी आल्यावर
हा. टाकायचं. उकळे आल्यावर आणि लगेच पोटात
शिजवायचा
आता दूध नाही दूध नाही का तापवलं दुधाला किती उकळे आली
खाऊन उभ्याने जायचं आणि वण्याने यायचं झालं भात त्याला काय पाहिजे दूध तापलं भात झाला खाऊन घेतला
दोन उकळे आल्या त्याला म्हणतात दोन दोन
झाक लवकर.
अगं काय काम तुमची आम्हाला पहिली पाठ उठायचं
दोन उकळे आल्या दुधाला दोन.
हा हा
तीन वाजता दळायचं दोन पायल्या बारा बारा पोरं होती.
हा हा
कुठे आहे तर तिला पोर आहे
मला नाही ग माझ्या सासूला बारा होती. मग त्या बारांना एवढं दळून घालायचं.
कुठे बारा कुठे बारा कुठे
तुम्ही नका मध्ये बोलू. मग एवढं दळायचं सकाळ उठायला मग लगेच ते पीठ भरलं का झाडून घ्यायचं
तुझ्या सासूला बारा
अण्णा
शेंकूर
हा
तुमचे भाऊ कुठे बारा
शेंकूर करायचं शेण टाकायचं उजूक आंघोळ्या करायच्या तर केल्या नाही तर नाही तर नाही.
बारा
मग पाणी भरायचं रानझान आणून लांबून आणि मग अं, रानात जायचं. मग रानातली कामं तिथून आलं का पुन्हा दळायचं मोड असलं तरी घरी दळायचं सगळं घरी होतं. काय म्हणून गिरण सुद्धा नव्हती आणि दहा रुपयेच नव्हतं तर दळाय तरी कुठं नेत्या?
गिरणी नव्हत्या जणू ना त्या काळी.
आणि गिरणीच नव्हत्या कुठं तरी पाताळ उताळ ती तिकडं लिमगावात एक ठक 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 करायची तिथं जायचं घेऊन दळा दोन हजाराला तर एक तोळा अडीच हजाराला एक तोळा
होय.
लाखाला एक तो
बघ ना.
आणि आता मग लई चांगलं लगीन झालं तेव्हा पाच हजाराला एक तोळा माव लगीन झालं तेव्हा आणि आता बघ लाखाला एक तोळा काळात
हा?
बघ ना.
पप्पाची पोर मी
तिसऱ्या मांडीला लगीन होतं
नसन पप्पाच.
तिच्या बाप
तिसऱ्या मांडीला माहिती तीन दिवसांनी लगीन आज हळ उद्याचे दिवस सेवाया खायच्या
जास्त असन.
आणि हळद मग साखरपुडा
नवरदेवच नाही चवतच झाली.
आणि परा दिवशी हा साखरपुडा आणत होता आता हा असा नव्हता त्याच दिवशी मग हळद झाली का अं, एक दिवस एक दिवस खायला हिंडायचं शेवाया शेवाया खाऊन झाल्या का मग दुसऱ्या दिवशी लगीन.
मग वरात
आता तर खरं ते पद्धत बंदच झाली आहे ना शेळ्या खायला जरा शेळ्या
बैलगाडी
हा शेवाय नाही म्हणते
खायची हा.
बैलगाडी होती वऱ्हाड असं वऱ्हाड निघलं का टंगटंगीत बसायचं त्याच्यात चालल्या बाया हा लुगडं काढायचं हे हे लुगडं हे लुगडं काढायचं
आपण जनाचं लग्न तसंच करू आयो.
नाही होतं ते होतं नाही बैलगाड्या बसून पोरी
सकाळचं हे धुयाचं आणि पुन्हा वाळायचं आणि हे चांगलं उलस तेच घालायचं लुगडी जास्त नाही जंपर जास्त नाही
जुन्या पद्धतीने. आता ठेवाय ग जना.
साबण दोन तीन हे अशा जिन्स आणायच्या ताटान
ताट घे उठ. ताट फटके आता.
आणि अशा जिन्स घ्यायच्या मग ते खायचं तेवढंच पद्धतशीर असं नव्हतं एवढं बाळा बाळा वस्ती आलं का चांगली
हा ना.
तू पाहिला असं
धरायची
आयो तू तर म्हणली मी तंबाखू खात नाही ना?
नाही ना मिस्त्री हो.
आणि मग काय खाल्लंय?
असं बोट लावून तेल वाटायचं बुगल्यात
एवढं रेशन करून बाटली ती बाटली बघा ती मागून बघते
आणि ते दाबून धरायचं जम खाली पडलं तर पडलं नाही नाही पडलं अंधार गुट कोणी कोणाला दिसायचं नाही संध्याकाळचं. दिवस दिवस उगन ना तेव्हा तो तो आणि म्या बघायचं माव तो बघायचं
मी यांच्या लेकरीला पाहिजे बरं का तेव्हा तो पोरगं म्हणायचं बंद करा प्लीज लाईट
अन्न झाला का भात?
सगळं.
आता पाण्याला उकळी येते बाई अजून पाण्याला उकळी आल्या मग तांदूळ टाकायचं
टाकायचं तिथले आणते पितळ धुवायला.
तांदूळ टाकल्या मग पंधरा वीस मिनिटांनी होईल
मग मी वरात माग गोड.
चल.
वराती मागून गोड होतं पहिलं मग काय आता
पहिलं लय होत आता काय राहिले?
आता काय तुझ्या आजीने सगळं
मग हात धुवून.
दर अजून तांब्या घे भरून
ए त्यात कुठं हात धुते?
अगं मी हा याचा दर राहत
आणि पितळे आण तांदूळ काढाया खालटू परत आण पाणी वताया.
उठून जा कर नाही.
सरपंच ऐका.
ती मला
मग माझंच मी सांगतो तुझं ना
तो का बाटल पाहिली
फॉलात पाहिली मला काय कळत नाही का तुम्ही काय करता घरी ते
हा दूर.
हा
मग तू तू असावाय का नाही रे
मग
तिथे ते बसावे ना का शाळेत
सीसीटीव्ही
सीसीटीव्ही कॅमेरा ऑफिस कसं आहे आमच्या
हा
त्याच्या
आणलेली दिसली काय पिशीतून बघितली का आणली त्याच्यात आणि इथं बाय पडली
नाही हा
ते बघितलं का?
ते नाही बघितलं
बाईने फोन केला बाळाला की म्हणली मी पडले.
खाली पडून फोन लायती
मग आता पडायच्या आधीच लावायचं
बघ
मी बाळाला आता विचारलं बा बाहेर होती का मला नाही मी गेलो ते का बघून हसत होती.
ते मग ते रडायचं काय त्याच्यात?
काहीतरी थोडं इमोशनल व्हायचं.
काय व्हायचं इमोशनलची संबंधच नाही.
हे बघ अशी सुटली आणि बसली आणि गाडी तशीच पडली
हा. मी बाजूला होऊन चालते मी बॅग बॅग पण बाजूला काढली होती. ती केळं पडलं होतं एक ते पण भरून बाजूला <laughs> ठेवलं होतं. आणि मग मोबाईल एका हातातला सॉक्स काढला आणि मग फोन केला अण्णांना. तर एक तर पहिली गोष्ट मलाच पटकन कळलं नाही मी पडले म्हणून.
कशी पडली तिलाच माहिती नाही
हा.
तिचा
तिला म्हणलं कसं ग बाई पडली गाडी कशी लावून आणली काय ना म्हणली मीच कशी पडली मलाच नाही ठाऊक. आता काय करावं त्याला? हा? जे पडलं त्यालाच सांगता येईना तर आपण काय सांगायचं नाही बघितलं त्याने
तिचा तोल गेला तो एकीकडे तोल गेला त्याच्यामुळे मग तिला आवडलं
हा. तोल गेला.
बाजारात न्यायला पाहिजे बाईला.
बाजारात काय होतं? मी जाऊन आले बाजारात.
पण तिकडे पडले नाही का गर्दी नसेल तर आम्ही
अगं मग बाजारात फार गर्दीला गेलेले. किती वेळा मंगळवारच्या बाजार आलेली मी मठणला गर्दी म्हणून आहे ग.
हा
इथं फपाड्यामुळे तिला ते कळलं नाही
हा आणि मग मी बहुतेक आली कल्टी झाली बा असं.
ड्रेस आहे पांढरा झाला.
मग झालता?
हे काय तिथं ठुलंय काढून
ती बाहेरचं लय पा हे घालते पाणी.
हे झालं थोडं.
हा आता पाणी नाही धुयाला आता काय करायचं
जर्किंग खराब झाले जरा. नाही ना.
उद्या येईन ना उद्या नाही का
आता तू अशी बसले हो बाकीच्यांनी कसं खायचं
आई भांडी धुते.
बसले नाही भांडी धुवून मग ते आतून जाणार आहे बसाय
मी माझी मम्मी काय घेतलं.
आतून जाते आतून तिकडे घेऊन मध्ये काय बसून जमन हम्म, लय भारी आहे.
होय कोणी गेला?
अण्णाने मी नाही केला अण्णाने केलाय
तुझ्या आजीने आजीला तुला बोलायला
आजी मग बोलत आता खायला टाकायला
कमी करू सुरुवात मी मग आपा बोलन
बडबड केली.
मी बोलले आपाप बोलू चालू होईल.
कसा वाटला ब्लॉग सांगा मला आणि आवडतील का असे vlog बघायला हे पण सांगा. रोज रोज शूट करणं काय पॉसिबल नाही कारण ते खूप दूर राहतात माझ्यापासनं. पण मी कधी गेले की असं शूट करत जाईल जर आवडलं असेल तर. बाय बाय भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. बाय.